हाय फ्रेंड्स, तर चला आपण बाजरीची भाकरी आणि अंबाडीची भाजी बनवूया. ही बघा, ही अंबाडीची भाजी आहे, मार्केटमधून आणलेली आहे मी एक जोडी. याला छान आपण तोडून साफ करून घ्यायची आहे. या पद्धतीने पानं पानं तोडून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ झाल्यानंतर त्याला आपण पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3दा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी धुवून आपण एका साईडला ठेवून देऊया आणि पाणी निथळल्यानंतर आपण याला कापून घेणार आहोत. म्हणजे ती मोठी मोठी राहते भाजी, त्यामुळे आपण त्याला थोडंसं कापून घ्यायचं आहे. या पद्धतीने कापून घेणार आहे. तर या पद्धतीने कापून झालेली आहे आपली भाजी. आणि पाणी थोडंसं गरम करायचं आहे, गॅसवर उकळत नाही ठेवायचं आहे. गॅस बंद केलेला आहे मी आणि गरम पाण्यामध्ये ही भाजी टाकून थोडीशी अशी फिरवून घ्यायची पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. आणि त्यानंतर आपण ती भाजी काढून घेणार आहोत. पुन्हा एकदा चाळणीत आपण काढून घेणार आहोत. भाजी ही झालेली आहे बघा, ही खूप वेळ ठेवायची नाही आहे आणि आता ही आपण काढून घेणार आहोत, नाहीतर ती जास्त शिजून जाते भाजी. गरम पाण्यात टाकल्याने त्याचा थोडासा आंबटपणा कमी होतो, खूप आंबट असते ना. तेल गरम केलं 2 चमचे, त्यामध्ये लसणाची फोडणी दिली, 2 मोठे कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत, ते 5 ते 6 वाळलेल्या मिरच्या तुकडे करून टाकलेले आहेत. तुम्ही त्या जागेवर हिरव्या मिरच्या पण टाकू शकता. आणि छान परतून घ्यायचा आहे कांदा वगैरे. आता ही भाजी जी आपण चाळणीत काढून ठेवली होती त्याला पिळून घ्यायचं आहे, त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला पिळून. आणि बघा या पद्धतीने आपण एक प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि आपले कांदे परतून झाले की त्यामध्ये आपण ही भाजी टाकायची आणि छान परतून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. आणि चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तसं मी 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे. आणि छान आता तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान कडसून घ्यायची आहे भाजी. ही थोडी आता चिपकायला लागलेली आहे, तर आणखी थोडीशी आपण कडसून घेणार आहोत. आणि आपली भाजी आता ही तयार आहे. तर आपण भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थंड पाण्यानेच मी भिजवून राहिलेली आहे. तुम्हाला थापून दाखवणार आहे भाकरी मी पोळपाटावरती. तर काय असतं ना, छान चुरून घ्यायचं असतं पिठाला. थंड पाण्याची भाकरी आहे ही आपली, तर म्हणजे आपण गरम पाणी नाही टाकलेलं आहे, थंड पाण्याने छान चुरून घ्यायची आहे. छान चुरलं की त्याला थोडंसं जीव येतो आणि छान त्याला आता हातावरती पण मळून छान गोळा बनवून घ्यायचा. छोट्या छोट्याच भाकरी बनवत आहे, खूप मोठ्या मलाही थापून बनवता येत नाही.
तर या पद्धतीने आपण गोळा घेतला आणि थोडंसं पीठ लावून त्याला असं हातावरती पारी दाबून घेतली आणि असं हाताने दाबून थोडा हलका हलका प्रेशर देऊन आपण या पद्धतीने थापून घ्यायची आहे, पातळ अशी थापून घ्यायची आहे. तर आपली भाकरी आता तयार आहे. आपण आता तावा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या ताव्यावरती आता आपण भाकरी शेकून घ्यायची आहे. एवढी पातळ बनलेली आहे बघा, किती छान थापून घेतलेली आहे. आणि कमी जाळ ठेवलेला आहे मी. गॅसचा तावा गरम झाल्यानंतर भाकरी टाकली आणि त्यावरती पटकन आपण पाणी टाकलेलं आहे. पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला आणि बघा थोडीशी शिजलेली आहे भाकर आपली. या पद्धतीने भाकर शिजली की पलटवून घ्यायची आहे आणि पलटवलेला जो साईड आहे तर एका साईडनेच आपल्याला भाकरी पूर्ण शेकून घ्यायची आहे. जोपर्यंत भाकरी शेकत आहे तोपर्यंत आपण आणखी एक भाकर थापून घेऊया. गोळा घ्यायचा आणि हातावरती छान मळून घ्यायचा आणि पीठ लावून छान थापून घ्यायचं आहे भाकरीला. या पद्धतीने भाकर थापून घेतलेली आहे आपण. बघा एवढी पातळ झालेली आहे भाकर. करता करता येऊन जाते आपल्याला, तुम्ही ट्राय करून बघा. तर बघा एक साईड आता चांगला शिजलेला आहे. असं पूर्ण भाजून घ्यायचं एका साईडने, जास्त पलटवायची नाही भाकर. आता आपण तिसऱ्या वेळेस जेव्हा पलटून राहिलेलो आहोत तिसऱ्या वेळेस, तर ती भाकर बघा किती छान टम्म फुगलेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व भाकरी बनवून घ्यायची आहे. भाकरी बनवून आपण काढून घेणार. भाकर टाकली की पहिले पाणी लावायचं त्याला, हे खूप खूप आवश्यक आहे, नाहीतर क्रॅक मारते आपली भाकर. या पद्धतीने शेकून घ्यायची आहे. बघा पुन्हा एकदा आपण हा एकदा पलटून राहिलेला आहोत. आता एका साईडने आपण पूर्ण शेकून घ्यायची आहे. पूर्ण शेकून झाल्यानंतरच आपण त्याला, तुम्ही गॅसवरही शेकू शकता, तव्यावरही शेकू शकता, तर मी गॅसवरच शेकत असते. या पद्धतीने छान पापुद्रा तयार होतो बघा, अशी छान फुगलेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व भाकरी तयार करून घ्यायच्या. तर तयार आहे आपल्या भाकर आणि आंबाडीची भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.